अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी नीलम आपल्या स्वामी चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्यात चांगल्या इच्छा पूर्ण करू दे तीच आपल्या स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजपासून पितृपक्षाला सुरुवात झाली आहे आणि या पितृपक्षाची समाप्ती म्हणजेच सर्वपितृ अमावस्या येत्या 21 सप्टेंबरला आहे. या 15 दिवसांमध्ये तुम्हाला जेवढी काही पितरांची आपल्या पूर्वजांची सेवा अर्चा करता येईल तेवढी सेवा मात्र अवश्य करा. माणूस हयातीत असतानाच त्याची सेवा अर्चा झाली पाहिजे, परंतु काही कारणास्तव जर तुम्हाला हे जमत नसेल तर किमान आपल्या पितरांची पूर्वजांची सेवा तरी मात्र या 15 दिवसामध्ये अवश्य करा. तर आपण काय काय सेवा करू शकतो तेच मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला सगळ्या प्रश्नांची व्यवस्थित उत्तरं मिळतील. मनुष्य जेव्हा जन्माला येतो तेव्हाच तो 5 ऋण घेऊनच जन्माला येतो. ते कोणते ऋण आहेत? तर देव ऋण, ऋषी ऋण, मनुष्य ऋण, पितृ ऋण आणि भूतऋण. रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये मनुष्य या ऋणातून मुक्त होण्याचा सतत प्रयत्न करत असतो, परंतु जर तुम्हाला पितृ ऋणातून जर मुक्त होता येत नाही आलं तर मात्र तुमच्या घराण्याला पितृदोष लागतो आणि या पितृदोषामुळे त्याचे अनेक त्रास किंवा अनेक प्रखर त्रास आपल्या कुटुंबाला, कुटुंब प्रमुखाला, संपूर्ण परिवाराला भोगावे लागतात. तर या पितृदोषातून मुक्त होण्यासाठी आपल्याला काय सेवा करता येईल, तर सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ केंद्रामध्ये जी संक्षिप्त श्रीमद भागवत नावाची या प्रकारची जी पोथी मिळते ही पोथी आपल्या घरी अवश्य आणली पाहिजे, कारण या पोथीमध्ये 14 अध्याय दिलेले आहेत आणि या 15 दिवसामध्ये याचं मात्र तुम्ही पठण अवश्य करा. त्यामुळे तुमची पितृदोषातून थोडे तरी त्याचे त्रास कमी व्हायची नक्कीच मदत होईल. त्याच्यामुळे ही पोथी मात्र या 15 दिवसामध्ये अवश्य वाचा. फक्त 15 दिवसामध्येच नाही तर तुम्ही जेव्हा रोजची नित्यसेवा करता त्यामध्ये सुद्धा तुम्ही याचे 2-2 अध्याय रोज वाचले तरीही चालेल, कारण पितृदोषावरती हमखास असा उपाय या पोथीच्या वाचनामुळे तुम्हाला नक्कीच मिळेल. तर यामध्ये टोटल 14 अध्याय दिलेले आहेत. या 15 दिवसामध्ये तुम्ही रोज 2-2 जर अध्याय वाचले तर तुमचे 2 पारायणे या 15 दिवसामध्ये पूर्ण होतील. परंतु जर तुम्हाला तेवढा वेळ शक्य होत नसेल रोजचा देणं तर सुट्टीच्या दिवशी सुद्धा तुम्ही एक दिवसीय याचं पारायण करू शकता. यामध्ये 14 अध्याय दिलेत, एकाच दिवशी तुम्हाला हे 14 अध्याय वाचले तर तुमचं एक पारायण पूर्ण होईल. यासाठी वेगळ्या पोथी मांडण्याची गरज नाहीये. तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे, दिवाबत्ती लावायची आहे आणि या पारायणाला सुरुवात करायची आहे. जर तुम्ही 15 दिवसाचं पूर्ण पारायण करणार तर मात्र तुम्हाला परान्न वर्ज्य आहे, त्याचबरोबरीनं मांसाहार मद्यपान सुद्धा तुम्हाला या 15 दिवसामध्ये घरामध्ये करायचं नाहीये. फक्त एवढेच आपल्याला नियम अटी पाळायचे आहेत आणि हे पारायण करायचं आहे. एकदिवसीय पारायणाला सुद्धा सर्व नियम अटी लागू होतात. तर तुम्ही सुद्धा या पितृपक्षामध्ये याचं पारायण मात्र अवश्य करा. त्याचबरोबरीनं अजून आपण काय उपाय करू शकतो, तर सकाळी लवकर उठल्यानंतर स्नान झाल्यानंतर एका तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत आणि हे पाणी आपल्याला सूर्यदेवांना अर्पण करायचे आहे. अर्घ्य तुम्ही अर्पण कराल तेव्हा ओम श्री सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जाप करायचा आहे. हा जाप तुम्ही 11 वेळा 21 वेळा सुद्धा करू शकता. त्यानंतर आपल्याला तुमच्या घरातली देवपूजा होण्याआधी पितरांची सेवा करायची आहे. फक्त या 15 दिवसामध्येच नाही तर जेव्हा वर्षभर तुम्ही पितरांची सेवा कराल तर ती आपल्याला पितरांची सेवा आधी करायची आहे आणि त्यानंतरच तुम्हाला देवपूजा करायची आहे.
तर दक्षिण दिशेकडे तोंड करायचंय. मग अगदी देवघरासमोरच बसायची गरज नाहीये, फक्त दक्षिण दिशेकडे आपल्याला तोंड करायचंय, एक आसन घ्यायचंय, त्या आसनावरती बसायचं आहे आणि पितृस्तुती स्तोत्राचं तुम्हाला या 15 दिवसामध्ये रोज सकाळ आणि संध्याकाळी पठण करायचंय. जर संध्याकाळी शक्य होत नसेल तर किमान सकाळी तरी मात्र तुम्हाला एकदा तरी दिवसातून या स्तोत्राचं पठण करायचंय. हे स्तोत्र तुम्हाला श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित सेवा केंद्राच्या स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये मिळेल. जर ही पोथी तुमच्याकडे नसेल तर गुगलला सर्च करा, तुम्हाला हे स्तोत्र मिळून जाईल. तर रोज आपल्याला 15 दिवस हे स्तोत्राचं पठण करायचंय. अगदी रोज वर्षभर सुद्धा तुम्ही या स्तोत्राचं पठण केलं तरी सुद्धा चालेल, परंतु या 15 दिवसामध्ये मात्र आवर्जून ही सेवा करा. त्यानंतर आपल्याला आपले हात पाय तोंड स्वच्छ धुवायचं आहे आणि मगच तुम्हाला तुमच्या घरच्या देवांची पूजा करायची आहे. हा नियम आपल्याला वर्षभर लागू होतो जेव्हा तुम्ही पितरांची सेवा करता. दानाला अतिशय महत्त्व आहे आणि त्याचमुळे या 15 दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या पूर्वजांच्या पितरांच्या नावानं जेवढं काही दान धर्म करता येईल तेवढं दान मात्र अवश्य करा. दान तुम्ही अन्नदान किंवा वस्त्रदान सुद्धा करू शकता, या स्वरूपात सुद्धा करू शकता. त्याचबरोबरीनं तुमच्या पूर्वजांची ज्या दिवशी तिथी असेल त्या दिवशी तुम्हाला घरी एका ब्राह्मणाला बोलावून वाडी ठेवायची आहे, घास ठेवायचा आहे, म्हणजे घरच्या घरी तुम्हाला श्राद्ध सुद्धा घालायचं आहे. जर तुम्हाला तिथीनुसार श्राद्ध घालता येत नसेल तर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी सुद्धा तुम्ही हे करू शकता. त्याच दिवशी सुद्धा तुम्हाला वाडी ठेवायची आहे, कावळ्याला घास ठेवायचा आहे. या ज्या काही सेवा आहेत त्या आपल्याला या पितृपक्षामध्ये करायच्या आहेत. कारण जर तुमच्या घराण्याला पितृदोष लागला असेल तर मात्र त्याचे आपल्याला भयानक परिणाम फक्त कुटुंब प्रमुखालाच नाही तर संपूर्ण परिवाराला आपल्याला भोगावे लागतात. पितृदोष जर तुम्हाला प्रखर त्रास देत असेल तर तुम्हाला या 15 दिवसामध्ये तुमच्या पितरांची जेवढी काही सेवा करता येईल तेवढी मात्र अवश्य सेवा करा. कारण पितृदोष निवारणासाठी त्र्यंबकेश्वरला जाऊन आपल्याला त्रिपिंडी श्राद्ध घालावं लागतं आणि त्यासाठी सर्व कुटुंबाला एकत्र जावं लागतं. हे आपल्याला श्राद्ध 3 वर्षातून एकदा पुन्हा पुन्हा घालावं लागतं आणि सर्व कुटुंबाला एकत्र येताच येईल असं शक्य होत नाही प्रत्येक वेळी. त्यामुळे जर तुम्ही घरच्या घरी या सेवा जरी या 15 दिवसामध्ये केला तरीही चालेल. खर्चिक उपाय करण्यापेक्षा जर तुम्ही सगळ्यात साधा सोपा उपाय तो मध्ये संक्षिप्त श्रीमद भागवताचं पठण हे मात्र तुम्ही या 15 दिवसामध्ये अवश्य करा. नक्कीच याचा फायदा तुम्हाला होईल आणि याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्याल. तर या 15 दिवसामध्ये जेवढा काही सेवा अर्चा करता येतील, पितरांच्या नावाने जेवढं काही दान धर्म करता येईल, जेवढे काही स्तोत्र मंत्र पठण करता येईल तेवढं मात्र तुम्ही अवश्य करा. त्याचबरोबरीनं आपण जेव्हा पितरांची सेवा कराल तेव्हा मात्र आपल्याला देवाची सुद्धा सेवा करायचीच आहे. जी काही तुमची नित्य सेवा स्तोत्र मंत्र आहे ती सुद्धा करायची आहेत, तर ती सुद्धा तुम्ही या 15 दिवसामध्ये केली तरीही चालेल. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वामी सेवेमार्फत. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.